कसला बाय
तिथं एक आहे बघ, त्या बिलात बघ बारकासा.
दिसतंय. इकडे बघ,
हातात म्हणजे घाल. हातात म्हणजे
पेंड्या दिसली बाय कुर्ली.
हा बघ.
ये देखो. तर म्हणजे कशी बसलेली बघा म्हणजे चांगली साईज आहे.
घेतलो
उचल, उचलीच नाही तू.
नाही, तुझं काय असेल तर
हो काय.
आता
तर मंडळी आपण फायनल एंटर केलेलं आपल्या खाजनामध्ये. तर मागच्या वेळी आपण आलो होतो, सँडी होता आणि तन्मय होता. तर ह्यावेळी आपल्यासोबत पब्लिक जास्त आहे. इकडे प्रसाद आहे आणि प्रेरणा आहे. असे आम्ही चौघेजण आलो. तर पावसाळ्यामध्ये आलो होतो मागच्या वेळेस, तर तेव्हा पाणी इकडे खूप होतं, साधारणतः छातीपर्यंत तरी पाणी होतं का संदेश? सँडी आहे. तर सँडीला दिवाळीची सुट्टी पडलेली आहे आणि सँडी गावी आला की खाजन किंवा नदीवरचा आपला एक दौरा होत नाही असं कधी झालंच नाही. काय सँडी म्हणतो? तर आता आलो आम्ही खाजनामध्ये वरवड्याच्या. तर किती कुर्ल्या मिळतात काय मिळतात ते बघूया आपण आता. चला, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कारण या व्हिडिओमध्ये खूप धमाल असणार आहे, ॲडव्हेंचर असणार आहे. तर आता ना ओहोटी आहे, त्याच्यामुळे पाणी खूप असं कमी होतं आहे आणि या ओहोटीवरून आपल्याला कुर्ल्या पकडायच्या आहेत. चला, आपलं ॲडव्हेंचर इथून सुरू झालं आहे स्टार्टिंगपासूनच. हे बघा कष्ट बघा. चला चला चला. हे हो संदेश, पुरी बिरी बघित चल. असं बिल बघा. हा बघ हा बघ. तर मंडळी बघा अशा प्रकारची बिळं असतात बघा. तर पाणी पूर्णपणे सुकलेलं असतं. जेव्हा भरती असते ना तेव्हा पाणी पूर्ण भरतं इकडे या लेवलपर्यंत. ऐक पावटलेले आहेत, म्हणजे कोणतरी येऊन गेलेलं आहे. हम्म
मी काय केलंय शूट तर मला माहिती आहे.
काय का रे? हां
उलट सुलट बिल
हम्म. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घवाळी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी आता मी खाजनामध्ये आहे. तर आम्ही आता खेकडे पकडायला आलोय. तर आम्ही आता खेकडे पकडायला आलो. माझ्यासोबत आहे संदेश आणि सँडी, ज्याला बोलतो आम्ही तिकडे सँडी, प्रणय, मागे कॅमेरामॅन प्रसाद आणि मी आलोय. तर मागच्या वेळी आलो होतो पावसाळ्यामध्ये, तर तेव्हा मी, सँडी आणि तन्मय आलो होतो. तेव्हा अशा खूप अशा खेकडे म्हणजे पकडून गेलो होतो आम्ही. तर ह्यावेळी बघूया किती काय मिळतात ते. चला. काय काय <laughs> हा आले आले. अरे केवढा बाय भारी एकदम सॉलिड सॉलिड सॉलिड.
भवानी झाली आमची.
बऱ्याच वेळानंतर भेटले कुर्ले आम्हाला, चांगले भेटले रे.
मजा आली
अशा मगापासून पाच सहा भेटलं तरी मला जरा.
हा सांबार झाला असता मोठा.
<laughs>
मजा आली.
ठीक आहे, थोडीशी निळसर असते ना, जांभळीशी निळसर.
पुरी. हा खायला मस्त लागते.
डेंगा काढ.
टाक ते.
अरे नंतर बाहेर येते ती मेला तुरतुंडी.
पुरी पुरी काय वाटतं, मोठी आहे की लहान आहे?
आहे थोडीफार साईज आहे चांगली,
बरोबर असल्याच कारण
साईज चांगली आहे.
येऊ दे येऊ दे.
आहे आहे चांगली आहे.
हा चांगले, ओके आहे एकदम भारी.
हे हे बघ
कुर्ली यू.
कुठली जाय ती.
हम्म जरान प्रसाद एक डिंगीची आहे पण.
दुसरा कुठे आहे रे डेंगा? त्याच्याकडे आहे. हा
डेंगा काढला. एका थर्माकोल उडवले इकडे.
आम्ही आता बाजूच्या खाजनामध्ये आलोत. तिकडे जास्त काय कुर्ल्या भेटल्या नाही आपल्याला, तीन चारच भेटला फक्त. आणि इकडे बघूया काय भेटतंय का आता आपल्याला. कुठे रे? हा रे, हे दिसली कशी एवढी तुला?
वरच्या वर असते.
तुझ्या वरती या,
कुर्ली ये
दाखव दाखव अशी. ओके,
चिम चपाक डमडम.
ह्या खाजनातली पहिली कुर्ली भेटली आपल्याला.
इकडे भेटतील फक्त अशी झाडावर जरा रापा फक्त व्यवस्थित काय. हा
हम्म प्रसादला इकडं गावलीला आहे कुर्ली दिसले. कुठे रे संदेश?
बघ
पायकाड आहे.
हो तिथे एक आहे त्या झाडा.
अरे खडपी चिंब सॉलिड रे. हे पायकाड संदेश कसला बाय
हो तिथे एक आहे बघ त्या बिलात, बघ बारकासा.
दिसतंय.
हा बघ ह्या झाडाच्या बुधात.
हा रे होय, हा सॉलिड आहे संदेश.
तुला बोल तुला बोललो होतो ना बाबा, तिकडे नाही कुर्ली नाही तुला मी देतो कुर्ली.
असली असली कुर्ली असा हा पायकाड भारी आहे.
हे डेंगा म्हणून नको, थांब, असं असं सांग video. Solid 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 solid.
मोठा आहे रे भरपूर.
डेंगा पडू नको.
नाही, माझा हात अडकलाय ना.
हां
असंच असतं दादा.
असंच असतं आता.
हे बघ.
थांब थांब थांब, इकडे बघ,
नीट बघायला लागतं जरा.
उलटी करूया. एक नंबर रे.
धर, ओढू.
आता मोड भेटला, कलेक्ट कर तिथलं घ्यायचं. भेटली
बारके रे.
असू दे ना, भारी रे. <laughs>
अशाच इकडे आता.
पिलावल. मंडळी अजून एक आपल्याला हे पाणी ना तसं आटतंय आणि म्हणजे खाली येतंय, तर एकदम शांतपणे एक कुर्ली बसलेलं दाखवतो ना.
शांत बसले.
हे बघा, हे बघा, ते मला डाऊट आला होता तिथं काहीतरी आहे असं. नॉर्मल साईजची आहे. तर जायला कुठं ते बिल नाही पण.
त्यांनी पण इकडे पण अजून एक.
हा काय सांगतोस काय काम पच्चीस भावा रे. तर आत्ता जरासा वेग भेटलेला आपल्याला पकडायचा संदेश.
हम्म.
कलेक्टर कलेक्टर पण व्यवस्थित बघ असं कुठे रे असंच. आई शपथ, काम पच्चीस. बसला कसा बघ तो लावतोय
हा, पुढे.
काय सवाल ती. असंच बघा तर आता.
बघू.
हे बघ, हाय थोडीशी
हा अरे ती बघ, ती बघ.
पुढं. <laughs> याच्यात पण असेल, थांब, ह्या बिलाला पण मला राखू दे.
पण नुसतं फिरू नकोस,
दिसतोय मला.
बघ अशी डाऊट वाटला की आता लॉटरी लागली आपली. चावली
नाही चावणार नाही. धर.
असंच कड.
इकडे बघा आता शिवम, आपल्याला इकडे आता पीक आहे.
आता पीक आलेलं आहे आपलं, आता हात धुवून घ्या बघतोय.
साफ करा फक्त बस.
जन्नत मिल गई. मोठा आहे हा थोडलाय का रे? हा तिकडे पांढऱ्या पण दिसलेला आहे.
हा.
पांढऱ्या डोले फुटलेला तो भेटला बा. रे अबं चालतोय चालतोय, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
प्रसाद, हातात म्हणजे घाल.
हा
थू.
हा
हातात म्हणजे काढलाच काय इथं होता.
हा आता वरच्या होता काय ते प्रेरणा पण दिसला. चल
आई जावली प्रसाद.
ए सँडी ह्याच्यात
काय आहे?
साईशी आपलं घेणं देणं काय नाही.
दिसते काय? आई खोली त्याला मोठी आहे साईज.
हा
आली जागा नाही तुला खाली.
आले आले.
अरे मेला सोडले आहे एकदम.
मारली आम्ही.
काय बारकी नाही आहे बघ तेव्हा तुम्ही गेली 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 संदेश.
व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल बाबा. नाही ती कुठे जाणार?
जागाच नाही जायला.
पैसे दे मला.
होती पांड्याकडे आहे.
ये बाय माझी आई ये. लय मोठा जाब बोलला नाही माझ्या बाबा.
<laughs> विषय काय मग काय लाभ लागला होता. प्रेरणा दिसली वाय कुर्ली.
हा बघ.
इव.
<laughs> इकडे बघा.
भारी आहे भारी. आता प्रणय समाजला कसं गावात त्या पकडतात त्या. इकडे काम सोपं आहे रे.
अगे शुभम
तसं गेली गेली याच्या याच्यात गेले, याच्यात गेल्या बा इथं दिसली, याच्यात गेले.
याच्यात ना
बघ किती असेल, दोन दोन लहान.
काय आणला तुम्ही?
कुठे गेली?
अबे याच्यात दिलं, या बिलात आहे.
बारकी आहे का?
नाही मिळाला, मोठी आहे ही. रात्रीची बिला होतील का आता मग? कशा राहणार या?
पाणी आहे
हां लावली
मोठा आहे ना रे.
मग मी कसे आहे मीडियम साईजचे. आज चिकन बघून कोण कुर्ला खाणार पण नाही, नुसतं कुर्ला लागला चवीला टेस्टी एकदम.
चिखल नाही, चिखल चांगला आहे.
या ह्या चिखलाची तर टेस्ट येते त्याला.
चिकलाची टेस्ट आहे भाई.
चला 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 चला.
ढुंडो ढुंडो भाई लोक.
पांड्या पुढे जातो आहे.
तर तिकडं प्रणयला दिसलंय वाटतं कुर्ली त्या बाजूला.
काम कर मला.
थोडलाय काय रे? दाखवा रे. के भाई काटे रे
काय मीडियम आहे बघ. हे बघ
बारीक आहे.
तिकडे बघा. हे हाय
वा पांडे शेठ
हे पिशवी कमी नाही ना होणार?
आई जाते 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 चालतंय.
चालू दे, जोपर्यंत चालतो तोपर्यंत चालू दे. फक्त बघा
ए अचानक पिशवी कमी नाही ना होणार रे?
कुठे रे.
सेम साईज आहे.
हम्म हसून ना आपल्याला काय, आपल्याला क्वांटिटीशी मतलब आहे.
मरू दे.
क्वांटिटी मॉब येणार तुला. हे बघ त्या झाडांच्या मुंदातून
हो हो
हे झाडा इसकटावा फक्त बस.
हा रे खतरनाक गावले रे.
गाय बाय गंगू नरम.
हे आत दिसत असं नका
हे प्रसाद ठीक आहे.
हा
ही तू सा ते दुसरी पिशवी आहे काय ना तिच्यात ते का नाही
करते अख्खी टाकतो आहे.
वाकून बघा व्यवस्थित पडून.
वाकून व्यवस्थित बघा.
पकड पकड पकड, धाप. हा मेला फारसात बैल. धाप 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 धाप. ये देखो. तर म्हणजे इकडे कुर्ल्याला बिळावर नाहीत, तर बिळाच्या बाहेर आहेत. पकड गांडू, मला कुठे पकडते ते?
पकड.
हे दाबले खाली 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 पकड.
हे चावल ना.
तर मंडळी इकडे प्रसादला कुर्ली गावले एक, म्हणजे त्यांना पकडून ठेवला नाही. आणि तिकडे संदेश आणि प्रेरणा गेले त्या बाजूला, त्यांना पण कुर्ला गावतील भरपूर. नाही पकडले असेल शंभर टक्के. झालंय असं की आम्हाला दोघांना पण कुर्ले पकडता येत नाही. थांब थांब गावली टाक पिशवीत, बंद कर. हे बघ, मला वाटलं पान आहे बघ, ही कुर्लीच आहे ना. हे बघ,
हा काय
हे बघ टिपरू.
टिपरू
<laughs>
लोदू आहे पांड्या.
असं ना का.
अरे बाबा, हाय हाय हाय, ही ही जाळवंड आहेत ना, ह्याच्यातून असतात.
हम्म
त्यांना फिरायला चान्स नाही ना आता.
होय.
हा
अरे आता काय वाटत नाही, एकदा भेटलं की वाटत नाही. कुठे रे?
हे बघ, हे बघ.
हसुली. हा रे, कशी बसलेली बघा भांडे, चांगली साईज आहे.
भेटलो
हम्म, उचल, उचलीच नाही तू.
नाही, तुझं काय असेल तर हे पिचकारी या
हो काय मस्त रे. इकडच्या मंडळी बिळा होती ना, सगळी बुजले, त्याच्यामुळं इकडल्या कुर्ल्या त्या झाडाच्या खाली आडोशाला राहिलेल्या आहेत. देखो बाई
टिपरू.
टिपडू. उचल उचल, हात लाव, कशी पकडतो बघूया, मागून पकड तिला.
आता आता
आम्ही दुपारी आलो होतो दीड वाजता आणि संध्याकाळच्या वाजता साडेचार. दाखव प्रसाद पिशवी वरती दाखव. ही पिशवी पूर्ण भरली आहे, परत एवढीच पिशवी अजून एक भरलेली आहे आपली. तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्याला काय भेटलं नव्हतं. त्यानंतर इकडे ह्या या बाजूला आलो. त्यानंतर जी काय लाईन लागली भेटायची ना, तिकडे बिळं कमी आहेत आणि ह्या झाडाच्या बुंद्यामध्ये ना तिथं लपून राहतात त्या कुर्ल्या. त्या सरळ आपल्याला दिसतात लगेच, त्या फक्त कलेक्ट करायचा. आणि त्या बाजूला आपली खूप मेहनत होती. चला इकडे एक पिशवी आहे. तर आता चाललो आहे घरी, संध्याकाळचे वाजले साडेचार. चला घरी जाऊन दाखवतो किती कुर्ल्या भेटला वगैरे काय ते. तर मंडळी साधारणतः आम्ही साडेतीन वाजता आलो होतो. मी, सँडी, प्रणय आणि प्रसाद आलो होतो. तर सुरुवातीच्या वेळेस आम्ही बिळामध्ये हात घालून कुर्ल्या काढत होतो, पण तेव्हा जास्त काय भेटलं नाही. आता तीन चार कुर्ल्या भेटला फक्त. त्यात आम्ही साईड चेंज केलेली आणि जी काय सुरुवात झाली, जॅकपॉट लागायला सुरुवात झाली ना, ते शेवटपर्यंत दाखवतो तुम्हाला मी. बघ, साधारणतः आठ नऊ किलो तरी हा माल असेल बहुतेक वाटतं मला तरी. काय संदेश?
हो.
बेकार दाखवतो बघ. बघा हे घे, घे. हो का, मेन कारागीर माणूस इकडे आहे बघा, सँडी. फक्त आम्ही फक्त बघायला आणि फक्त दाखवायला इथं कुर्ला आहे म्हणून. तर सगळी मेहनत आणि संदेशची आहे आणि प्रणय आमचा पिशवी मॅन कलेक्टर.
कुर्ल्या पकडायला.
तर खूप धमाल आली. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेले बेल आयकॉन देखील दाबा, कारण आपण असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटू एका अशा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.